नमस्कार, आज आपण नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाचे गूळ घालून झटपट आप्पे बनवणार आहोत. हे आप्पे बाहेरून छान कुरकुरीत आणि आतून छान लुसलुशीत असे बनतात. हे आप्पे तुम्ही पटकन बनवू शकता आणि खायला देखील खूप छान लागतात. चला तर मग ही रेसिपी कशी बनवायची ते बघूया. रेसिपीसाठी साहित्य काय काय लागतं ते एकदा बघून घ्या. इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी जो जाड रवा वापरतात तो वापरलेला आहे. ह्याच्यामध्ये अर्धा कप दही घातलेला आहे आणि एक वाटी पाणी घातलेलं आहे. रवा, दही आणि पाणी मिक्स करून घ्यायचं. दही जास्त आंबट घ्यायचं नाही, नाहीतर पदार्थाला आंबट चव येते. गूळ घालून गोड आप्पे हे आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे पाऊण वाटी गूळ घातलेला आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही पाऊण कपऐवजी एक कप गूळसुद्धा घालू शकता. गूळ हा बारीक चिरून घ्यायचा, त्याच्यामुळे हा गूळ ह्या मिश्रणामध्ये छान मिक्स होईल, नाहीतर गुळाचे खडे राहण्याची शक्यता असते. हे मिश्रण थोडं घट्टसर वाटत आहे म्हणून त्याच्यामध्ये अजून पाव वाटी पाणी घातलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला वीस मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे रवा भिजून छान फुलतो आणि आप्पेसुद्धा छान स्पॉन्जी होतात. आता वीस मिनिटं झाल्यानंतर रवा देखील छान भिजलेला आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेले ड्रायफ्रूटचे काप टाकलेले आहे आणि एक वाटी बारीक खवलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे आणि पाव कप तांदळाचे पीठ घातलेले आहे. अर्धा चमचा वेलचीची पूड घातलेली आहे. आता हे सगळं पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण जास्त पातळ किंवा जास्त घट्ट होऊ द्यायचं नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीक चिरलेली केळीसुद्धा घालू शकता. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आता पिठामध्ये चिमूटभर खायचा सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यामुळे आप्पे छान फुलतात. सोडा घातल्यानंतर पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे पीठ आता तयार झालेलं आहे. आता आपण त्याचे आप्पे बनवूया. आप्पे पात्राला तूप लावून घ्यायचं. आप्पे पात्रामध्ये चमच्याने पीठ घातलेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि वरतून झाकण ठेवून दोन मिनटं आप्पे शिजवून घ्यायचे. हे आप्पे बनवताना गूळ घातल्यामुळे गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. आप्पे छान खरपूस सोनेरी रंगाचे होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता दुसऱ्या बाजूने पलटलेले आहेत. दोन ते तीन मिनटं दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचे.
असा छान सोनेरी रंग आला की आप्पे छान लागतात. अशा प्रकारे छान कुरकुरीत असे हे आप्पे तयार झालेले आहेत. हे आप्पे बाहेरून कुरकुरीत आणि आतून छान मऊ लुसलुशीत असे लागतात. ही होती नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाचे गूळ घालून केलेले आप्पे रेसिपी. ही रेसिपी बनवायला खूपच सोपी आहे आणि खास नारळी पौर्णिमेच्या दिवशी करायला तर अगदीच योग्य आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.